नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या काही दिवसांपूर्वी करण्यात आली. त्यामुळे या घटनेत वाल्मिक कराड आणि काही आरोपींना अटकही करण्यात आली आहे. मात्र या घटनेत मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला नाही आणि वाल्मिक कराड गुन्हा दाखल होऊन अटक करण्यात आली. त्यानंतर कराड समर्थकांनी आंदोलन चालू केले आणि यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या फलकाला काही ठिकाणी काळं फासण्यात आलं. त्यामुळे Ahilyanagar अखंड मराठा समाज यांच्या वतीनं छत्रपती उदयनराजे भोसले तसेच मनोज जरांगे पाटील, जितेंद्र आव्हाड, सुरेश धस यांच्या फलकावर दुग्धाभिषेक घालून धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा निषेध आंदोलन शहरातील दिल्ली गेट वेस या ठिकाणी करण्यात आले. नैतिक जबाबदारी म्हणून धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी आता मराठा समाजाकडून केली जाते.
आपण पाहिलं, माणुसकीला कलंक लागेल अशा निर्घृण पद्धतीने संतोष भाईंचा, देशमुख भाईंचा खून यांच्या मार्फत करण्यात आलेला आहे, या गुंड टोळीमार्फत. या गुंड टोळीची जर आपण सगळं त्यांची कार्य बघितलं तर इथून मागे त्यांच्या प्रत्येकावर 20-20 गुन्हे दाखल आहे. यांनी अशा पद्धतीने मारलेले आहे का जेव्हा ते पाणी मागत होतं तर त्याच्या तोंडावर या नराधमांनी लघवी केलेली. अशा लोकांना सोडण्यासाठी हे इथले वाल्या कराडचे समर्थक मोर्चे काढू राहिले. हे मारताना वाल्या कराडशी यांचे 6 वेळा फोन झालेले होते आणि वाल्या कराडला वाचवण्यासाठी हे सगळेजण फोन करत आहे. ते फोन करणारा कोणताही समाज नाही. हे असे लोक आहेत जे स्वतःच्या कर्तृत्वावर पैसे कमवू नाही शकत, स्वतःच्या बायकोला स्वतःच्या खिशातल्या पैशांनी साडी घेऊ नाही शकत. यांचा सगळा उदरनिर्वाह फक्त वाल्या कराडच्या पापाच्या पैशावर चालतं, म्हणून हे वाल्या कराडची साईड घेऊन इतक्या घाण पद्धतीने मारलेला असून बी रस्त्यावर उतरून हे मोर्चे काढू राहिले. जे लोक यांना न्याय देण्यासाठी रोडवर उतरलेले आहेत त्यांच्या फोटोला हे जोडे मारो आंदोलन करत आहे. या लोकांनी थोडी तरी जनाची नाही तर मनाची लाज बाळगावी. जर यांच्या घरात अशा पद्धतीने खून झाला तर हे त्याच पद्धतीने वागणूक देणार आहे का, त्याच पद्धतीने वागणार आहे का? हा माझा धनंजय मुंडेंना एक प्रश्न आहे. धनंजय मुंडेंमध्ये थोडी जरी नैतिकता असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि येणाऱ्या चौकशीला त्यांनी सामोरे जावं.
जय जिजाऊ, जय शिवराय. सगळ्यात वाईट असं वाटतं का जर एखाद्याचा जीव घ्यायचा असेल तर अशा पद्धतीने घेतात का संभाजी महाराजांनंतर, म्हणजे आपण त्यांची बरोबरी नाही करू शकत, पण संभाजी महाराजांचे जे हाल करून मारलं त्यापेक्षाही क्रूर हत्या त्या मस्साजोगच्या सरपंच आमचे संतोष भाऊ यांची झाली. आणि हत्या झाल्यानंतर हे जे काही बांडगुळं त्याचं समर्थन करतात, मोर्चे काढतात, अंगावर पेट्रोल ओतून घेतात, यांचा आणि वाल्मिक कराडचा आर्थिक हित संबंध आहे.
आणि वाल्मिक कराडला जर सजा झाली, फाशी झाली तर यांचे आर्थिक संबंध संपतील, यांचे घरं उपाशी मरतील, म्हणून हे फक्त त्यांचा तांडव करतात. परळीची लोकसंख्या कमीत कमी 1 लाखाच्या जवळपास आहे, 1 लाख मतदार आहे जवळपास झाले, तर यांचे 2 आणि 3च हजार लोक रस्त्यावर असतील. खरोखर जर वाल्मिक कराड हा निर्दोष असता आणि खरोखर जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे देव असता तर तिथं आज 1 लाख पब्लिक दिसायला पाहिजे होतं, तिथं 1 आणि 2 हजार लोक दिसतात फक्त. याचा अर्थ आपण समजून घ्यायचं तर अन्यायाची बाजू अन्याय करणारच घेत असतो. म्हणून हे सगळेच माझ्या तर मते जेवढे लोक तिथं आरोपीला वाचवण्यासाठी समर्थन द्यायला येतात त्या सगळ्यांना त्याच्या सह आरोपी करायला पाहिजे. किंवा जसं आम्ही आंदोलनाला आरक्षण मागणीसाठी बसलो होतो आणि पोलिसांनी जसं अमानुषपणे लाठीचार्ज केला काही न सांगता, तसा लाठीचार्ज तिथं का नाही होत? याचा अर्थ तुमचे सरकारचे व धनंजय मुंडेचे लागेबांधे आहेत याच्यातून स्पष्ट होत. त्यासाठी जे आज अन्यायाविरोधात आवाज उठवतात, मग सुरेश धस असतील, अंजली दमानेताई असतील, संदीप क्षीरसागर असतील, आव्हाड साहेब असतील, आमचे मनोजदादा असतील, यांनी त्या संतोष भाऊच्या कुटुंबियांना न्याय मिळावा, संतोष भाऊला न्याय मिळावा, खरी आदरांजली ती असेल म्हणून जे आंदोलन करून त्यांना आरोपींना, खरोखर जे आरोपी आहेत त्यांची शहानिशा करून त्यांना 302 ला खाली मोका लावावा, त्यासाठी जे आंदोलन केले, त्यासाठी ज्यांनी आवाज उठवला त्यांच्या प्रतिमेला यांनी जोडेमारा आंदोलन केलं. म्हणजे महाराष्ट्रातली ही काळीमा, महाराष्ट्राचं नाव खराब करायचं काम ही धनंजय मुंडेची गुंड टोळी करते. सगळ्यात महत्वाचं यांना धनंजय मुंडेला वाचवायचं आहे. सरकार कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतंय हे आपल्याला याच्यातून स्पष्ट दिसतंय. जेवढे आतापर्यंत कलंकित होते, जेवढ्यांवर आरोप झाले होते, जेवढ्यांवर ईडीच्या चौकशा झाल्या, ते बीजेपीत गेल्या एकदम धुतल्या तांदळाचे झाले. मग यांच्यात असणारे जे आता मंत्री असतील, आमदार असतील, यांना वाचवणं ते सरकारचं कामच आहे. आणि फडणवीसला पहिल्यापासून तेच जमलेलं आहे. त्यांच्याकडे आलेला माणूस बलात्कारी का असताना तो चांगला असतो आणि समोरचा एकदम वाल्याचा वाल्मिकी झालेला का असताना तो मात्र यांना वाल्या वाटतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.